धुळे वनवृत्ती प्रादेशिक अंतर्गत मेवासी तळोदा वनविभागाच्या हद्दीत गुजरात राज्यातून वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी बेकायदेशीररित्या 7 ते 8 बिबट्या वाघ सोडण्यासाठी आणले होते. सदर प्रकार स्थानिक गावकऱ्यांनी विरोध करत वनाधिकाऱ्यांना सह बोट परत पाठविण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र राज्य धुळे वनवृत्ती प्रादेशिक अंतर्गत मेवासी तळोदा वनविभागाच्या हद्दीत गुजरात राज्याच्या वनाधिकाऱ्यांनी पकडून आणलेल्या 7 ते 8 बिबट्या वाघ बेकायदेशीर केवडी या जलमार्गानं बोटीवर महाराष्ट्राच्या हद्दीत मेवासी तळोदा वनविभागाच्या हद्दीत मणिबिली या ठिकाणी सोडण्यासाठी आणले होते. सदर प्रकार हा स्थानिक गावकऱ्यांनी विरोध करत वनाधिकाऱ्यांसह बोट परत पाठविण्यात आली आहे. परंतु गुजरात राज्यातून वनाधिकाऱ्यांनी आलेल्या बिबट्या वाघ हे आजारग्रस्त आहेत किंवा नाही, त्या वाघांचा पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांचा मेडिकल रिपोर्ट आहे किंवा नाही, तसे न करता बेकायदेशीर महाराष्ट्र राज्याच्या मेवासी तळोदा वनविभागाच्या हद्दीत आलेच कसे यांची चौकशी झालीच पाहिजे. तसेच महाराष्ट्र राज्यातील धुळे वनवृत्ती प्रादेशिक मधील मुख्य वनसंरक्षक अधिकारी व मेवासी तळोदा उपवनसंरक्षक अधिकारी, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी आणि वनक्षेत्रपाल यांची पूर्व परवानगी घेतल्याचं दिसून येते नाही. परंतु मेवासी तळोदा उपवनसंरक्षक अधिकारी लक्ष्मण पाटील, सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी ए आडे यांनी आपल्या कर्तव्यात कसूर केल्याचं दिसून येतंय. तरी वनक्षेत्रपाल, वनपाल हे मुख्यालय हजर राहत नाही, म्हणून इतर राज्यातून बेकायदेशीर असा प्रकार घडित आहे. मागील काही दिवसांपासून मेवासी तळोदा विभागांतर्गत बिबट्या वाघाच्या हल्ल्यात लहान बालकांचा जीव गेलाय. तसाच प्रकार धुळे वनविभागात झाला असून ही मानवी जीवितहानी वनाधिकाऱ्यांच्या निष्काळजीपणामुळे होत आहे. मेवासी तळोदा वनविभागाच्या हद्दीत बिबट्यांच्या वाघांच्या हल्ल्यात लहान बालकांचा जीव गेल्यामुळे जनतेच्या वनाधिकाऱ्यांवर फार मोठा रोष असून मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार असल्याचं बोललं जात आहे. वरिष्ठ अधिकारी या दोषी वनाधिकाऱ्यांवर काय कायदेशीर कारवाई करणार याकडे जनतेचं लक्ष लागून आहे.
17 रोजी माणिबिली येथे महाराष्ट्र राज्याच्या हद्दीमध्ये गुजरात वन विभागाचे कर्मचारी आणि अधिकारी बिबट्या बार्जमध्ये, नर्मदा विकास विभागाच्या बार्जमध्ये पिंजरा घेऊन महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये जिथं जीवनशाळा आहे आणि आदिवासी मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, त्या ठिकाणी बिबट्या सोडायला आले असता स्थानिक ग्रामस्थांनी विरोध केला, त्यामुळे ते परत फिरले. परंतु हा आदिवासीवर अन्याय आहे. तिथं लोकवस्ती असताना असं सिंहास्त्र जनावरे सोडून लोकांना एक प्रकारे त्यांचा मूलभूत सुविधा हिसकावून घेण्याचा प्रयत्न गुजरात शासन करत आहे. त्याला महाराष्ट्र शासनाचा पाठिंबा आहे का, हा आम्हाला स्थानिक लोकांचा प्रश्न आहे.